बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज महायुतीनं कर्तव्यनामा जाहीर केला. सर्वांना विश्वासात घेऊन अंबाबाई आणि jotiba तीर्थक्षेत्र विकास आराखडा राबवला जाईल. विमानतळ विस्तारीकरण, दर्जेदार रस्ते, नवं क्रिकेट स्टेडियम, पंचगंगा प्रदूषण मुक्ती आणि थेट पाईपलाईनसाठी त्रुटी दूर केल्या जातील. मूलभूत भौतिक सुविधा देऊन पण माणूस केंद्रस्थानी ठेवून त्यांच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी महायुतीकडून प्रामाणिकपणे काम केलं जाईल, असं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. Kolhapur महानगरपालिकेच्या एक्क्याऐंशी पैकी पासष्ट पेक्षा अधिक जागा महायुतीला मिळतील असा दावा चंद्रकांतदादा पाटील यांनी केला. तर नामदार हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनीही हा कर्तव्यनामा म्हणजे केवळ कागद नाही तर बांधिलकी आहे असं स्पष्ट केलं.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज महायुतीचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. Kolhapur होणार लई भारी या थीमवर आज महायुतीनं कर्तव्यनामा प्रसिद्ध केला. नामदार चंद्रकांतदादा पाटील, नामदार हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार dhananjay mahadik, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अमल mahadik, माजी आमदार जयश्री जाधव, भाजपचे प्रदेश सरचिटणीस महेश जाधव, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या उपस्थितीत महायुतीच्या कर्तव्यनाम्याचं प्रकाशन झालं. त्यानंतर चंद्रकांतदादा पाटील यांनी Kolhapur च्या विकासाचं विजन मांडलं. Kolhapur महापालिकेत सत्ता नसतानाही महायुतीनं सर्किट बेंच मंजूर केलंय. विमानतळ विस्तारीकरण, टोलमुक्ती तसंच पंचगंगा प्रदूषण कमी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. आता श्री अंबाबाई आणि jotiba विकास आराखड्यासाठी चौदाशे कोटी रुपये मंजूर केलेत. त्यासाठी जमीन अधिग्रहणाचा प्रश्न सर्वांना विश्वासात घेऊन सोडवला जाईल. तर कला क्रीडा क्षेत्रासाठी विशेष निधी दिला असून Kolhapur आत नवं क्रिकेट स्टेडियम बनवण्यात येईल असं चंद्रकांतदादांनी सांगितलं. थेट पाईपलाईन झाली असली तरी वारंवार लागणाऱ्या गळतीचा मोठा प्रश्न आहे. त्यासह रस्ते, पिण्याचं पाणी आणि इतर भौतिक सुविधांसाठी महायुती ठोस कामकाज करेल, पण मानवी विकासासाठी प्राधान्यानं प्रयत्न करू असं चंद्रकांतदादांनी सांगितलं.
प्रामुख्याने विकास म्हणजे रस्ते अशी जी एक धारणा झाली तर ते पाहिजेच. रस्ते पाहिजे, गटर पाहिजे, पिण्याचं पाणी पाहिजे, प्रदूषण होऊ नये म्हणून इलेक्ट्रिक बसेस पाहिजे, हे सगळं स्वाभाविक आहे. पण माणसांचा विकास म्हणजे विकास. आणि त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणावर महिला बचत गटांना आर्थिक सहाय्य, प्रशिक्षण, त्यांच्या वस्तूच्या मार्केटिंगसाठी बिग बाजारसारखे बाजार उभे करणं. राज्य सरकारची योजना आली आहे की प्रत्येक जिल्ह्याला ते दहा कोटी रुपये देणार आहेत. महानगरपालिकेने जागा द्यायची आणि त्या बिग बाजारमध्ये केवळ आणि केवळ महिला बचत गटाच्या वस्तू विक्रीला ठेवल्या जातील. त्याचं डिपॉझिट नाही, त्याचं भाडं नाही, मेंटेनन्स महानगरपालिका करेल. जे पैसे माझी ताई तिथे वस्तू विकून मिळवेल ते तसेच्या तसे तिला भाडं वजा न होता, डिपॉझिट न वजा होता घरी गेले पाहिजेत. असं महिलांना त्यांच्या पायावर उभं करण्याचा विषय असेल.
इथल्या सगळ्या अंगणवाड्या नीट करून घेणं असेल, प्राथमिक शाळा नीट करून घेणं असेल, असं माणसाचा विकास म्हणजे विकास.
Kolhapur आत एक्क्याऐंशी पैकी पासष्ट पेक्षा अधिक महायुतीचे उमेदवार विजयी होतील असा स्पष्ट दावा चंद्रकांतदादांनी केला. त्यानंतर खासदार dhananjay mahadik यांनी महायुतीच्या कर्तव्यनाम्यातील प्रमुख मुद्दे मांडले. महापालिकेसाठी नवीन सुसज्ज इमारत बांधणार, जनतेच्या सूचना मागून अर्थसंकल्प तयार करणार, घर फाळा कराचं सुटसुटीत धोरण राबवणार, शाळांमध्ये सुधारणा करण्यासाठी तज्ज्ञ समिती स्थापन करणार, शहरांतर्गत ड्रेनेज व्यवस्था आणि सांडपाणी प्रकल्प उभारून पंचगंगा प्रदूषणमुक्त करणार, पंचगंगा घाट सुशोभित करणार, रंकाळा तलावाचं संवर्धन करणार, केशवराव भोसले नाट्यगृहाचं जलद गतीनं नूतनीकरण करून कन्व्हेन्शन सेंटरची वेगवान उभारणी, केएमटीसाठी एकशे पन्नास इलेक्ट्रिक बस येणार, सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना केएमटीचा मोफत प्रवास, कचरा उचलण्यासाठी मनुष्यबळ वाढवून आधुनिक पद्धतीचा अवलंब होणार, शिवाजी स्टेडियम आणि जलतरण तलावांचं संवर्धन करणार, बंद पडलेली महापौर केसरी कुस्ती स्पर्धा आणि महापालिकेचा संगीत महोत्सव सुरू करणार, उपनगरासह शहरात सीसीटीव्हीचा जाळं विस्तारणार, भाविक आणि पर्यटकांसाठी पुरेशी पार्किंग व्यवस्था, ऑक्सिजन पार्क आणि विरंगुळा केंद्रांची उभारणी, पंचवीस वर्ष टिकतील अशा पद्धतीचे कॉन्क्रीटचे दर्जेदार रस्ते करणार, झोपडपट्टीधारकांना प्रॉपर्टी कार्ड आणि प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल बांधून देणार, I T park उभारणी, शहरातील पथदिव्यांसाठी सौर ऊर्जा प्रकल्प राबवणार, सी एस आर फंडातून उद्यान आणि शहरातील चौकांचं सुशोभीकरण, फेरीवाल्यांचं नुकसान न करता फुटपाथ मोकळे करणार, महिलांसाठी पुरेशी स्वच्छतागृह उभारणार, आपला दवाखाना आणि सरकारी आरोग्य यंत्रणा सक्षम करणार आणि महाराणी ताराराणी यांच्या तीनशे पन्नासाव्या जयंती वर्षानिमित्त भद्रकाली ताराराणी पुरस्कार देणार. दरम्यान मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मान्यतेनंतर Kolhapur चा कर्तव्यनामा जाहीर केला असून महायुतीचे भावी नगरसेवक आणि महापौर कर्तव्यनाम्यातील सर्व आश्वासनांची पूर्तता करतील असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. तसंच काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर टीका करत खासदार dhananjay mahadik यांनी सतेज पाटील यांच्याकडून प्रचारासाठी सुरू असणाऱ्या स्टंटबाजीचा समाचार घेतला.
एकही शौचालय महिलांसाठी Kolhapur आत तुम्ही पंधरा वर्षात बांधू शकला नाही आणि आज तुम्ही लोकांना अशा पद्धतीची स्वप्न दाखवता. आणि म्हणून मी सांगितले की हा काँग्रेसचा जाहीरनामा हा फसवा जाहीरनामा आहे. आणि बसमध्ये मी सामान्यांच्या बरोबर प्रवास करतो असं दाखवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे ते राहुल गांधीच्या पावलावर पाऊल ठेवायला लागलेले आहेत.
बिहारच्या निवडणुकीच्या आधी तुमच्या लक्षात आहे का, राहुल गांधींनी एका नाल्यात उडी मारली होती. म्हणजे त्यांना वाटलं ती गंगा आहे, नदी आहे, नदी म्हणून त्यांनी उडी मारली, पण ते नाल्यात गेले. एक इव्हेंट केला होता, परंतु त्यांच्या त्या इव्हेंटचा बिहारच्या निवडणुकीवर कसलाही परिणाम झाला नाही. फक्त पाच आमदार त्यांचे निवडून आले. तसा काहीसा प्रयोग हे आपले Kolhapur चे राहुल गांधी सुद्धा करण्याचा प्रयत्न करतायत असं मला वाटतंय. आणि रंकाळ्यावरती गेले, वॉकिंगला सकाळी गेले. पंधरा वर्षात कधी गेले होते का रंकाळ्यावरती लोकांना भेटण्यासाठी? मग निवडणूक आली की तुम्हाला हे सगळं का सुचतंय? कारण की ते घाबरलेत आणि घाबरल्यामुळं सैरभैर सुटलेले आहेत.
I R B आणि थेट पाईपलाईनच्या कामात सतेज पाटील यांचे हात भ्रष्टाचारानं बरबटले आहेत. मतदारांचा प्रतिसाद मिळत नसल्यामुळे सतेज पाटील सैरभैर झाले आहेत, अशी टीका खासदार mahadik यांनी केली. जी कामं करणं शक्य आहे अशाच कामांचा महायुतीच्या कर्तव्यनाम्यात समावेश असल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी नमूद केलं. ग्रामीण जनतेचा गैरसमज दूर करून Kolhapur ची हद्दवाढ केली जाईल. भूमिगत रस्ते आणि मेट्रोसाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्य शासनाशिवाय निधी मिळत नाही, एक पैशाचा निधी मिळण्याची संधी नसताना विकासाच्या भूलथापा मारू नका, असा टोला नामदार हसन मुश्रीफ यांनी काँग्रेसला लगावला.
या जिल्ह्यामध्ये सर्व जर आमदार युतीचे असतील, राज्यात आणि केंद्राची सत्ता जर आमच्याकडे असेल तर विरोधक कशा प्रकारे आपलं हा जाहीरनामा ते अंमलात आणणार आहेत. आणि म्हणून शहरवासियांची भविष्य फसवणूक करू नका, खोटी आमिषे दाखवू नका. आणि त्यांना मी सांगितले अजून वेळ गेलेली नाही, तुम्ही आम्हाला पाठिंबाच द्या. भविष्यामध्ये आमचं सर्वांचं स्वप्न आहे की Kolhapur ला मेट्रो झाली पाहिजे आणि Kolhapur ला भूमिगत ह्या रस्ते झाले पाहिजेत, तरच ही वाहतुकीची जी समस्या आहे ती सुटणार आहे. आणि मला वाटतं की एक चांगला सर्वोत्तम जाहीरनामा देण्याचा प्रयत्न आपण तिन्ही पक्षांनी केलेला आहे. मला निश्चितपणाने माहिती आहे की या Kolhapur च्या जनतेला मनापासून खात्री आहे की हा जाहीरनामा अंमलात आणण्याची शक्ती आणि हिंमत आणि ताकद जर असेल तर ही महायुतीच्या या तिन्ही पक्षामध्येच आहे.
गतिमान आणि पारदर्शी प्रशासन देणार. Kolhapur ला मेडिकल टुरिझम बनवण्याबरोबरच Kolhapur शहरातील नागरिक असल्याचा प्रत्येकाला अभिमान वाटेल अशा पद्धतीनं काम करण्याची आणि कर्तव्यनाम्याची पूर्तता करण्याची जबाबदारी स्वीकारल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी जाहीर केलं. सत्ता असताना सतेज पाटील यांनी काहीच केलं नाही, मग आता जाहीरनामा प्रसिद्ध करून जनतेला खोटी आश्वासनं आमदार सतेज पाटील का देत आहेत, असा प्रश्न आमदार राजेश क्षीरसागर यांनी विचारला. थेट पाईपलाईनचा सखोल अभ्यास करू, त्यामधील त्रुटी दूर करून एक वर्षात Kolhapur करांना पिण्याचं शुद्ध आणि मुबलक पाणी देऊ. पूर नियंत्रणासाठी तीन हजार आठशे कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून पुराचं पाणी दुष्काळी धाराशिवकडं वळवणार असल्याचं आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं.